जल जीवन मिशनचं पाणी मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
घरात आमचे नळ आलेच पाहिजे.
आलेच पाहिजे, आलेच पाहिजे.
जल जीवन मिशनचं काम झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
घरात नळ आलेच पाहिजेत.
आलेच पाहिजे, आलेच पाहिजे.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे आमचा लढा न्यायासाठी.
माणूस म्हणून जगण्यासाठी.
आमचा लढा न्यायासाठी.
माणूस म्हणून जगण्यासाठी.
अरे आमचा लढा न्यायासाठी.
माणूस म्हणून जगण्यासाठी.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
जल जीवन मिशनची कामं झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जल जीवन मिशनची कामं झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचा.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचा.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
जल जीवन मिशन पाणी मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
श्रमिक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमिक संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खालती डोकी वरती पाय.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खालती डोकी वरती पाय.
रे सारेच झाले गोळा.
अन्यायाविरुद्ध झगडण्याला टोळा.
अन्याविरुद्ध झगडण्या दिला टोला.
अन्यायाविरुद्ध झगडण्याला टोळा.
अन्याविरुद्ध झगडण्या दिला टोला.
असा सुटला समतेचा वादळ वारा.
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 असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
आमच्या जमिनी शेठ लोकांनी लुटल्या फार.
आमच्या जमिनी सेठ लोकांनी लुटल्या पार.
आमच्या जमिनी शेठ लोकांनी लुटल्या फार.
आमच्या जमिनी सेठ लोकांनी लुटल्या पार.
त्यांच्या सोबत सोडवले वेट बिगार.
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 या संघटनेने गरिबाला दिला सहारा.
या संघटनेने गरीबाला दिला सहारा.
या संघटनेने गरिबाला दिला सहारा.
या संघटनेने गरीबाला दिला सहारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
किमान वेतनावर प्रथम केला हल्ला.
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 समान वेतनावर प्रथम केला हल्ला.
समान वेतनावर प्रथम केला हल्ला.
शेठ सावकारांचा रिकामा झाला गल्ला.
सेठ सावकारांचा रिकामा झाला गल्ला.
सेठ सावकारांचा रिकामा झाला गल्ला.
सेठ सावकारांचा रिकामा झाला गल्ला.
हक मिळवण्यासाठी पेटून उठला शेतमजूर सारा.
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 असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.
असा जिंदाबाद गावोगावी.
गाजणारा.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे, पाणी आमच्या हक्काचे.
नाही कुणाचे बापाचे.
पाणी आमच्या हक्काचे.
नाही कुणाचे बापाचे.
लढेंगे.
जीतेंगे.
लढेंगे.
जीतेंगे.
लढेंगे.
जीतेंगे.